Sharad Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त फळे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक व राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त निपाणी तालुका राष्ट्रवादी ग्रामीण अध्यक्ष अमर विटे यांच्या वतीने देवांश मनुष्य सेवा संस्था मत्तिवडे येथे फळे वाटप करण्यात आली. प्रीतम शिंत्रे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात देशाचे नेते शरद पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. यानिमित्त निपाणी ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. निपाणी ग्रामीण अध्यक्ष अमर विटे यांच्या वतीने निराधार लोकांना फळाचे वाटप हा कार्यक्रम अतिशय कौतुकास्पद आहे, असे त्यांनी सांगितले. देवांश मनुष्य सेवा संस्थेचे संस्थापक अमर पवार यांनी संस्थेच्या वतीने सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी सचिन परीट, अभिजित वायदंडे, अथर्व सोनुले, अर्जुन सोनुले, अनिल पाटील यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. शुभांगी पवार यांनी आभार मानले. साठी पार्श्वनिवेदिका माधुरी मेस्त्री.